राम राम भावांनो, 21 दिवस 21 बिझनेस आयडियाच्या सिरीज मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची आपली 13वी आयडिया सामान्य नाही, तर एक अशी आयडिया आहे जी तुम्हाला तुमच्या आयुष्यात पैशाचा आणि प्रकाशाचा झगमगाट आणू शकते. पण मला तर समजत नाही, महाराष्ट्रात अजून मेणबत्तीचा हा व्यवसाय कुणी का करत नाहीये, जो तुम्हाला लाखो रुपये सहज कमवून देऊ शकतो. आज आपण बोलतोय स्पायरल मेणबत्ती बद्दल. ही साधी मेणबत्ती नाही बरं का, तरी एक जादू आहे. आणि हिची खासियत ही आहे की तिची वात मध्यभागी नसून कडेला असते. त्यामुळे जळताना तिची ज्योत एखाद्या नर्तिकेसारखी गोलाकार फिरते आणि हे दृश्य खूपच मनमोहक दिसतं. हा बिझनेस सध्या तुर्की आणि युरोपमध्ये धुमाकूळ घालत आहे आणि आता हीच संधी आपल्या दारात आली आहे. चला तर मग आपण समजून घेऊया. बघा, आता विचार करा, अवघ्या काही दिवसावर दिवाळी आहे, जो भारतात भेटवस्तू देण्याचा सर्वात मोठा सण मानला जातो. त्यानंतर लगेच लग्न सराई सुरू होईल. अशा वेळी तुम्ही जर हे युनिक आणि आकर्षक प्रोडक्ट भारतात सर्वात आधी लॉन्च केलं तर तुम्ही मार्केटवर राज्य करू शकतात. आता बोलूया सर्वात महत्वाच्या गोष्टीबद्दल, ते म्हणजे काय? पैसा. तर एक स्पायरल मेणबत्ती बनवायला तुम्हाला खर्च येतो फक्त 30 ते 40 रुपये आणि हीच मेणबत्ती तुम्ही प्रीमियम पॅकेजिंग करून 150 ते 200 रुपयाला सहज विकू शकतात. म्हणजे एका मेणबत्ती मागे तब्बल 120 ते 160चा नफा. दिवसाला फक्त 10 मेणबत्त्या विकल्या तरी महिन्याला तुम्ही 30 ते 40 हजार रुपये सहज कमवू शकतात आणि सणासुदीच्या दिवसात तर ही कमाई कित्येक पटीने वाढेल. आता तुम्हाला वाटत असेल की हा व्यवसाय सुरू करण्यासाठी लाखो रुपये लागतील, पण थांबा, अरे थांबा, हाच तर व्यवसायाचा प्लस पॉइंट आहे. गुंतवणूक मित्रांनो, तुम्हाला एकदम कमीत कमी गुंतवणुकीमध्ये हा व्यवसाय सुरू होईल. तर यासाठी गुंतवणूक एकदम कमीत कमी लागणार आहे मित्रांनो. यासाठी लागणारे खास सिलिकॉन मोल्ड तुम्हाला इंडिया मार्ट किंवा अलिबाग सारख्या वेबसाईटवर फक्त 5 ते 10 हजार रुपयामध्ये सहज मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो, कच्चा माल तुम्हाला लागेल मेण, त्यानंतर खास वाती, सुगंधासाठी इसेन्शियल ऑइल्स आणि रंग. सुरुवातीला हा कच्चा माल तुम्ही 3 ते 5 हजार रुपयामध्ये घेऊ शकतात. त्यानंतर पॅकेजिंग, आकर्षक बॉक्स आणि लेबलिंगसाठी सुरुवातीला 1000 ते 2000 रुपये पुरेसे आहे. म्हणजे तुम्ही फक्त 10 ते 15 हजार रुपयाच्या गुंतवणुकीमध्ये हा व्यवसाय घर बसल्या सुरू करू शकतात. त्यानंतर मित्रांनो येतं या व्यवसायाची मार्केटिंग कशी करायची. सर, माल तर बनवू, सगळं समजलं, पण तो विकायचा कुठे आणि कसा? अरे बाबा, चिंता करू नका, माझ्याकडे तुमच्यासाठी जबरदस्त मार्केटिंग प्लॅन आहे. पहिला आहे ऑनलाईन मार्केटिंग. सोशल मीडियाचा वापर करा. इंस्टाग्रामवर या मेणबत्तीच्या रील्स बनवा. मेणबत्ती जळताना स्लो मोशन आणि टाइम लॅप्स व्हिडिओ बनवा. ही व्हिडिओ प्रचंड व्हायरल होते. त्याच्यानंतर ऑनलाईन स्टोअर्स, अमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो या प्लॅटफॉर्मवर स्वतःचा ब्रँड नावाने विक्री सुरू करा. त्याच्यानंतर इन्फ्लुएन्सर मार्केटिंग करा. होम डेकोर, लाईफस्टाईल इन्फ्लुएन्सरला तुमचे प्रोडक्ट भेट म्हणून पाठवा.
ते त्यांच्या फॉलोअर्सला याबद्दल सांगतील आणि तुमची फ्रीमध्ये जाहिरात होईल. त्याच्यानंतर ऑनलाईन मार्केटिंग. स्थानिक दुकानं, तुमच्या शहरातले मोठे gift shops, home decor stores, हॉटेल्समध्ये तुमचे सॅम्पल दाखवा आणि ऑर्डर मिळवा. त्याच्यानंतर कॉर्पोरेट गिफ्टिंग मध्ये सुद्धा तुम्ही विकू शकतात. कंपन्यांना दिवाळी किंवा इतर कार्यक्रमासाठी कर्मचाऱ्यांना भेट देण्यासाठी बल्क ऑर्डरची कल्पना द्या. त्याच्यानंतर मित्रांनो, एक्झिबिशन्स मध्ये भाग घ्या. दिवाळीच्या आधी लागणाऱ्या विविध प्रदर्शनांमध्ये आणि फ्लो मार्केटमध्ये स्वतःचा स्टॉल लावा. त्यानंतर मित्रांनो, हा व्यवसाय मोठा कसा करायचा यावर समजून घेऊ. बघा, एकदा तुमचा व्यवसाय सुरुवातीला सुरू झाला की त्याला मोठं कसं करायचं हे तर सगळ्यात महत्वाचं गोष्ट आहे, पण ती सोपी पण आहे. बघा, प्रोडक्टमध्ये ना वेगवेगळे प्रकार आणा. वेगवेगळ्या रंगांच्या, वेगवेगळ्या सुगंधांच्या आणि वेगवेगळ्या आकाराच्या मेणबत्त्या बनवा. उदाहरणार्थ गुलाबाच्या सुगंधाची, चंदनाच्या सुगंधाची असे वेगवेगळे प्रकार आणा. त्याच्यानंतर गिफ्ट हॅम्पर्स, 2 किंवा 3 मेणबत्तींचे आकर्षक गिफ्ट हॅम्पर्स किंवा कॉम्बो पॅक तयार करा. त्यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं असेल, तुम्हाला टीम तयार करावी लागेल. मागणी वाढल्यानंतर मदतीसाठी माणसे ठेवा, जेणेकरून तुम्ही मार्केटिंग आणि व्यवसायाच्या विस्तारासाठी लक्ष केंद्रित करू शकाल. स्वतःची वेबसाईट बना. स्वतःची ई कॉमर्स वेबसाईट सुरू करून थेट ग्राहकांना विक्री करा, ज्यामुळे तुमचा आणखी नफा वाढेल. आता सगळ्यात महत्वाचं आहे की सर, बिझनेस समजला, मार्केटिंग समजली, मोठा कसा करायचा ते समजलं, पण सर, बिझनेस करायला आमचा माइंडच नसतो. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट असती बिझनेसमध्ये ती म्हणजे mindset is everything in business. म्हणून मित्रांनो, माइंडसेट खूप महत्वाचा आहे. कोणताही व्यवसाय यशस्वी करण्यासाठी योग्य माइंडसेट खूप महत्वाचा असतो. पहिली गोष्ट, गुणवत्तेशी तडजोड करू नका. नेहमी उत्तम दर्जाचे मेण आणि सुगंध वापरा. तुमची क्वालिटी तुमची ओळख बनेल. दुसरं, संयम ठेवा. सुरुवातीला ऑर्डर कमी आल्या तर खचून जाऊ नका, सतत प्रयत्न करत राहा. नंतर ग्राहक देवो भव हे कायम वापरा, कारण ग्राहकांशी चांगले संबंध ठेवा, त्यांच्या फीडबॅककडे लक्ष द्या. आता प्रश्न येतो स्पर्धेचा. तुम्ही म्हणाल, माझा व्हिडिओ बघून इतर लोकांनी हा व्यवसाय सुरू केला तर? अरे घाबरू नका, तुम्ही या क्षेत्रात पहिले पाऊल टाकणार आहात. ब्रँड तयार करा. तुमच्या मेणबत्तीला एक छान नाव द्या, एक कथा तयार करा. लोक प्रोडक्ट नाही, ब्रँड विकत घेतात. नंतर असतो पॅकेजिंगचा खेळ. तुमचं पॅकेजिंग इतकं आकर्षक बनवा की लोकांनी ते फक्त उघडण्यासाठी विकत घेतलं पाहिजे. आणि आजकाल तर मार्केटमध्ये लोकांना एक्सपिरियन्स हवाय. त्यानंतर सतत नाविन्य ठेवा. बाजारात सतत नवीन सुगंध, नवीन डिझाईन्स आणणारे तुम्ही पहिले असले पाहिजे. स्पर्धक तुम्हाला कॉपी करतील, पण तुम्ही नेहमी त्यांच्या दोन पावले पुढे असले पाहिजे. तर मित्रांनो, हा स्पायरल मेणबत्तीचा व्यवसाय, कमी गुंतवणूक, प्रचंड नफा, संपूर्ण भारतात पसरलेली एक मोठी बाजारपेठ, ही संधी अजिबात सोडू नका. आजच यावर विचार करा आणि कामाला लागा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच नवीन नवीन बिझनेस आयडिया हव्या असल्या तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन पण दाबा, कारण उद्या परत एका नवीन आयडियाचा व्हिडिओ येणार आहे. आणि व्हिडिओला लाईक करा यार आणि तुमच्या त्या मित्रासोबत शेअर करा ज्याला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे. कारण लक्षात ठेवा, आता हर घर उद्योजक, घर घर उद्योजक.